बाळासाहेबांचे विचार सोडून काँग्रेससमोर लोटांगण घातलं ते गद्दार आहेत असा टोला Deepak Kesarkar यांनी उद्धव ठाकरेंना लगावला. कॉमन मिनिमम प्रोग्रामवर बाळासाहेबांनी सही केली असती का असा सवाल विचारत भावनेच्या भरात वाहत जाऊ नका, ज्यानं चार वेळा पक्ष फोडला त्यालाच तुम्ही निवडून देणार का असाही सवाल केसरकरांनी विचारला.
मला आव्हान देते हिंदुत्वावरती. ते शंकराचार्यांना न घेता भ्रष्टाचाराने घेऊन बसला बाजूला. बावीस जानेवारी मी तमाम.
आणि काँग्रेसच्या समोर लोटांगण घेतलं त्यांना गद्दार म्हटलं पाहिजे. पण आम्ही ते म्हणणार नाही कारण आम्हाला आदर आहे म्हणून आम्ही म्हणणार नाही. लोटांगण घातली वस्तुस्थिती आहे ना. कॉमन मिनिमम प्रोग्रामवर सही केली ना, बाळासाहेबांनी सही केली असती का? कागद फाडून टाकला असता कॉमन मिनिमम प्रोग्रामचा. कोणी कॉमन मिनिमम प्रोग्राम पवारसाहेब लिहिणार आणि तुम्ही त्याच्यावर सही करणार? हा स्वाभिमान मराठी माणसाचा स्वाभिमान आहे का? याचा विचार हा महाराष्ट्राच्या जनतेने आणि सगळ्या शिवसैनिकांनी केला पाहिजे. भावनेच्या भरात वाहवत जाऊ नका. तुमचा पक्ष चार वेळा फोडला, चार वेळा फोडला, मग त्याच माणसाला आज तुम्ही निवडून आणायला मदत करणार का? मदत करणार? याचं उत्तर सुद्धा दिलं पाहिजे.